नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती स्पष्ट करत आहे. पेन्शन निवृत्ती वेतनाची जोखीम आता सरकार स्वीकारणार, मोठी सुधारणा. या संदर्भात पेन्शनच्या बाबत मोठी सुधारणा करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून सकाळ न्यूज नेटवर्क तीन मार्च दोन हजार चोवीस सहा वाजून दोन मिनिटांनी ही ऑनलाईन बातमी आपणास प्राप्त झाली असून मुंबई सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जाहीर केलेल्या राष्ट्रीय निवृत्तिवेतन योजना शेअर बाजाराला जोडलेली असली तरीही त्याच्या निवृत्तीवर कोणताही परिणाम होणार नाही नसल्याची महत्त्वाची सुधारणा सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेत करण्यात आली आहे. बाजारात जारी किंवा बाजारात जरी चढ उतार असले तरीही गुंतवणुकीची जोखीम म्हणजे जर बाजार कोसळला तर त्यामुळे नुकसान होईल आणि नुकसान राज्य सरकार ते स्वीकारणार स्वीकारणार आहेत आणि त्यामुळे होणारे नुकसान राज्य सरकार हे स्वीकारणार आहेत. आणि याचमुळे राज्य सरकारने दोन हजार पाच नंतर सरकारी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती योजना जाहीर केली व राष्ट्रीय निवृत्ती योजनेच्या शेअर बाजाराला जोडलेली असल्याने त्यावर कामगार संघटनेचा आक्षेप होता. मात्र त्यामध्ये मोठी सुधारणा करण्याची तयारी राज्य सरकारने दाखवली आहे. शेअर बाजार कोसळला तरी होणाऱ्या नुकसानाची जबाबदारी राज्य सरकार घेणार आहेत. त्यामुळे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली नियम नियमित किंवा नियत वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय वेतन योजनेचा पर्याय दिल्यास त्या त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व महागाई वाढ मिळणार आहे. याबाबतही कर्मचाऱ्यांमध्ये दहा टक्के तर सरकारचा वाटा चौदा टक्के असणार आहे. आणि या समितीने केलेल्या तुलनात्मक अभ्यासानुसार राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली व जुनी निवृत्ती प्रणाली योजना यांच्या तुलनात्मक अभ्यास करणारी समिती चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी स्थापन केली होती आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा अंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा निश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही समितीची शिफारस व अहवाल सादर करणार होती. आणि या समितीच्या भारतीय प्रशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी सुबोध कुमार, के पी बक्षी आणि सुधीर कुमार वास्तव या व लेखा कोषागार विभागाचे संचालक यांचा समावेश होता. या समितीने अनेक राज्यातील परिस्थितीचा अभ्यास करून ही योजना सादर केली आहे. चालू आर्थिक वर्षात या योजनेची आकडेवारी पाहता तेरा लाख पंचेचाळीस हजार हा राज्य कर्मचारी व सरकारी स्वायत्त कर्मचाऱ्यांसाठी असून आठ लाख सत्तावीस हजार राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली योजनेवर तर बावन्न लाख बावन्न हजार सॉरी बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये जुन्या निवृत्ती योजनेवर खर्च, तर सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये हे राष्ट्रीय निवृत्ती योजनेअंतर्गत सरकारचा हिस्सा राहील. त्याचबरोबर एक लाख सत्तावीस हजार पाचशे चौपन्न कोटी एकूण या निवृत्ती योजनावर सरकारने जाहीर केले आहेत. त्यामुळे आता यामध्ये सुधारणा झाली असून सरकारने जोखीम घेतलेली आहे. करिता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.